एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. बघा, अ व ब यांच्या पगाराचे गुणोत्तर दिलेलं आहे 3:4 व अ व क यांच्या पगाराचे गुणोत्तर दिलेले आहे 1:2. जर ब ला 320 रुपये पगार असेल तर अ ला क पेक्षा किती रुपये कमी पगार आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर सर्वप्रथम बघा, पहिले काय दिलेलं आहे, अ व ब यांच्या पगाराचे गुणोत्तर दिलेले आहे. मी सुरुवातीला जसं दिलेलं आहे अ आणि ब यांच्या पगाराचे गुणोत्तर लिहिलं किती, 3:4. नंतर काय दिलेलं आहे, अ व क यांच्या पगाराचे गुणोत्तर दिलेलं आहे 1:2. बघा, ह्याच्यामध्ये ज्यावेळेस कॉमन कोणता आहे, अ आहे, अ आहे, तर मी काय करतो, हे उलटं लिहितो. मी पहिले लिहितो ब, ठीक आहे, कोणतंही कधीही लिहा, ब आणि अ, म्हणजे मी पहिले ब लिहितो आणि नंतर अ लिहितो. ब आणि क, सॉरी अ, अ यांचं गुणोत्तर घेतलं मी, काय ब लिहिला तर बचं 4 आहे, अचं किती आहे, अ आहे 3. त्याच्यानंतर अ आणि कचं गुणोत्तर आहे. आता जो मधला होता तो आपण बरोबर मध्ये आणलेला आहे, कोणता, तर दोघांमध्ये कॉमन काय होता, अ होता, मग अ बरोबर मध्ये आणलेला आहे. आता बचं अशी गुणोत्तर उलटं केलं फक्त आपण, आणि अचं कशी गुणोत्तर जे आहे ते आपण सोयीचं करूया, अचं कशी. मग आता बघा, इथे गुणोत्तर जे दिलेलं आहे ते जशाला तसं घेऊन नाही जायचं. काय करायचं, जे पहिलं दिलं होतं ते आपण लिहून घेतलं आणि जे नंतरचं दिलेलं आहे ते खालच्या लाईनीमध्ये लिहून घ्या. जे ज्याच्या खाली दिलेलं आहे ते, अच्या खाली अ, अ किती आहे 1 आणि क किती आहे 2, लिहिला 2. ही जागा ब्लँक आहे ब जवळची खालच्या लाईनसाठी, आणि ही जागा ब्लँक आहे, रिकामी आहे कोणासाठी, तर वरच्या लाईनमध्ये. तर मग काय करायचं आहे, हा आकडा इकडे लिहायचा, इथे लिहिला 3, हा आकडा इकडे लिहायचा, इथे येईल 1, आणि सरळ सरळ गुणाकार करायचा प्रत्येकाचे. इथे किती येणार आहे, 4 गुणिला 1 किती आला 4, 3 गुणिला 1 3, 2 गुणिला 3, 3 गुणिला 2 म्हणजेच किती 6. ठीक आहे, हे काय आलं तुम्हाला, हा आला बचा पगार, हा आला गुणोत्तरामध्ये, हा आला अचा पगार आणि हा आला कचा पगार. आता काय दिलेलं आहे, जर ब ला 320 पगार असेल म्हणजे 4 बरोबर किती, 320, म्हणजे बचा पगार आपण काय मानला गुणोत्तरामध्ये 4 मानला. आता तुम्हाला काय म्हटलंय, अ ला क पेक्षा किती रुपये कमी पगार आहे. जर बघायला गेलं अ ला किती रुपये पगार आहे 3 आणि क ला किती पगार आहे 6 रुपये. मग ह्याला ह्याच्यापेक्षा किती रुपये कमी पगार आहे, तर तुम्ही म्हणाल की 3 रुपये कमी पगार आहे. पण ब चा पगार किती आहे 4, पण 4 नसून किती आहे 320 आहे, 4 नसून 320 आहे, तर 3 बरोबर किती, तर 3 बरोबर किती, 3च रुपये कमी आहे कोणाला, तर अ ला ब पेक्षा क पेक्षा. तर मग इथे काय करायचं आहे, तिरकस गुणाकार करायचा आहे. एक्स बरोबर 320 गुणिला 3 छेदामध्ये 4, 8 चोक 32 किती येणार आहे? 240 रुपये एवढा पगार अ ला क पेक्षा कमी असणार आहे. ऑप्शन क्रमांक 2 हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे. हा QR code scan करा आणि माझ्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊन तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवा. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये कन्सेप्च्युअल आणि ट्रिक्स ह्या दोन्ही गोष्टी इथे इन्क्लूड केलेल्या राहतात. तर ह्या मेंबरशिपवाले व्हिडिओज बघण्यासाठी कोणते कोणते आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.